राणी लक्ष्मीबाई महाविद्यालय पारोळ येथे कार्यशाळा संपन्न. अभ्यासावरची प्रखर निष्ठा, अस्सल व्यासंग असेल तर कुणीही कॉपी करू शकत नाही. कॉपी करणं ही विद्यार्थीपणाची हत्या असते. प्रामाणिक अनुष्ठान, थोर महापुरुषांच्या विचारांच्या संघर्षत्वाचं अनुसरण, विशुद्ध निसर्गप्रेम, सहजता, पावित्र्य, मोबाईलपासून काही काळ दूर राहण्यासाठीचा कसोशीनं प्रयत्न करणे, जिवंत संवाद, मैत्री, सात्विक जीवन जगण्याचे मर्म जाणून सम्यक ज्ञानाच्या आधारे ताणतणाव निवारण शक्य आहे, असं प्रतिपादन विचारवंत पद्मश्री पुरस्काराचे नॉमिनी प्राध्यापक डॉक्टर पंडित घनश्यामजी पुंडलिक थोरात यांनी व्यक्त केलंय. त्यांच्या या अभ्यासपूर्ण कार्यशाळेत त्यांनी सामाजिक न्याय, ट्रॅफिक सेन्स, मानसशास्त्राची उत्कंठावर्धक ओळख उपस्थित विद्यार्थी वर्गाला मनोवेधकपणे करवून दिली आहे. राणी लक्ष्मीबाई महाविद्यालयामध्ये आयोजित कैलासवासी बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव विद्यार्थी विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित व ताणतणावमुक्त परीक्षा या विषयावर मानसशास्त्रीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख मार्गदर्शक तज्ज्ञ म्हणून त्यांनी आपलं चिंतन मांडलंय. यावेळी त्यांनी आधुनिक मानसशास्त्रातील संकल्पनांचा अभ्यासपूर्ण विवेचन देत मज्जासंस्था या विषयाच्या परिघात असंख्य थक्क करणाऱ्या गोष्टी सांगितल्या. आत्महत्या करून प्रश्न सुटत नसतात, तर प्रश्नाच्या मुळाशी जाऊन मानसिक आत्मबलाच्या साह्यानं समस्यांशी दोन हात करायचे असतात, असं प्रभावी प्रतिपादनही केलंय. सलग 2 तास त्यांनी आपल्या विवेचनातून मानवी मूल्यांविषयी कटिबद्ध राहण्यासाठी आवाहनही केलंय. महाविद्यालयाच्या विद्यार्थी विकास विभाग व परीक्षा विभाग आणि कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने ताणतणावमुक्त व कॉपीमुक्त परीक्षा अभियान कार्यशाळा संपन्न झाली. ही कार्यशाळा प्राचार्य डॉक्टर VR Patil यांच्या मार्गदर्शनाने घेण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपप्राचार्य डॉक्टर SB Bhavsar होते, तर प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर घनश्याम थोरात धुळे, प्राध्यापक JB Patil परीक्षा समन्वयक होते. व्यासपीठावर डॉक्टर SV Chavan विद्यार्थी विकास अधिकारी, डॉक्टर NJ Bagul, doctor DH Rathod, प्राध्यापक डॉक्टर VS Ghuge, प्राध्यापक डॉक्टर KD Ahirrao उपस्थित होते. प्रास्ताविक मार्गदर्शन करताना प्राध्यापक JB Patil यांनी कॉपीमुक्त परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी नियमित अभ्यास करावा. कॉपी केल्यास विद्यापीठाकडून कोणती कारवाई होते व नुकसान होतं. एखादा विषय कठीण असला तरी नंतर देता येतो, परंतु कॉपी करणं हा त्यावरील उपाय नक्कीच नाही, याविषयी माहिती दिली. प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर घनश्याम थोरात यांचा परिचय डॉक्टर NJ Bagul यांनी केला. डॉक्टर थोरात यांनी परीक्षा काळात विद्यार्थ्यांनी वेळेवर जेवण, पुरेशी झोप, नियमित अभ्यास व ताणतणाव न घेता आनंदी वातावरणात अभ्यास केल्यास यश नक्कीच मिळतं, म्हणून परीक्षा काळात चिंता नैराश्य येऊ देऊ नये असं आवाहन केलंय. अध्यक्षीय मनोगतात उपप्राचार्य डॉक्टर SB Bhavsar यांनी अभ्यासाचं नियोजन, नियमित अभ्यास व सराव केल्यास परीक्षा काळात ताणतणाव घेऊ नये असं सांगितलंय. सूत्रसंचालन डॉक्टर SB Sawant यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर VS Ghuge यांनी केलं. या कार्यशाळेत अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.